Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल, मस्त असाल, मजेत असाल आणि आम्हीही छान आहोत, मस्त आहोत. सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आले म्हणजे ब्रेकफास्ट बनणार आहे आणि खूप दिवसांनी मी इडलीचं पीठ भिजत घातलेलं आहे. आज बनणार आहे माझ्याकडं मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली. ॲक्च्युली काय होते, थंडीमध्ये पीठ किनी पटकन असं फर्मेंट होत नाही, तर असं मी कुकरमध्ये ठेवलेलं, त्यामुळे जाळीदार पीठ झालेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगते, जेव्हा इडलीचं जे आपल्याकडे इडलीचा तांदूळ वगैरे नसतो ना, तेव्हा इडलीचं पीठ असते ते अगदी फाईन ग्राइंड करायचं, मग अगदी त्याच्यामध्ये असं कणीदार ग्राइंड करायचं नाही. त्यामुळे की नाही इडलीचं पीठ की नाही फर्मेंट पण चांगलं होतं आणि इडली एकदम सॉफ्ट होते. आणि 4:1 हे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. 4 वाट्या जर तांदूळ घेतला असेल तर 1 वाटी तुम्ही उडदाची डाळ घ्यायची. तर मैत्रिणींनो, इकडे मी झटपट sambhar पण बनवणार आहे. तर sambhar बनवण्यासाठी मी इकडे घेतलेली आहे तुरीची डाळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये घातलेला आहे लसूण. लसूण पण काय मी सोलत बसत नाही, कारण की मी छोटा छोटा लसूण आणते, तो मी तसाच घातलेला आहे. त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची हे सगळं कापून व्यवस्थित एकत्रच घालायचं, म्हणजे ते एकत्र शिजतं. आणि हे आहे झटपट sambhar, त्यामुळे की नाही वेगळ्या भाज्या वगैरे असं काही शिजवत नाही मी. आणि माझ्याकडे भाज्या पण जास्त काही नाही आहेत, फक्त की नाही आपण हे sambhar मसाला घालून sambhar बनवणार आहोत आणि शेंगा घालून की नाही sambhar, भाज्या नसल्या तरी पण छान होते. कधी कधी शेवग्याची डाळ आपण करतो ना, त्या पद्धतीनं हे करायचं. आता सगळं मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे खडे मीठ पण वापरते बरं का मी, कधी कधी काही अशा भाज्या असतात ना पातळ भाज्या, त्याच्यामध्ये मी खडे मीठ पण वापरते. हळद घातलेली आहे, थोडंसं तेल घातलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून द्यायचं आणि ह्याच्या 1-2 शिट्ट्या काढून घ्यायचं. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्यामध्ये तुमची डाळ शिजते त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि आता मला करायचं आहे चटणी. तर चटणीसाठी मी डाळ संपलेली माझ्याकडं आणि म्हटलं तर ह्या इथे भरणीत भरून ठेवावी. सॉरी, खूप फास्ट बोलते मी. आणि कधी पण की नाही पिशवी ही अशी कुठल्या पण पदार्थाची कापताना की नाही सगळी कापायची नाही, थोडीशी अर्धी कापायची, म्हणजे आपल्याला कधी उरली वगैरे आणि बरणीमध्ये जास्त मावत नसेल तर अशी ती आपल्याला अशी बांधून गाठ बांधून ठेवता येते. त्यामुळे मी अशी पूर्ण ते कापत नाही बघा, त्याचं थोडं अर्धं कट करायचं आणि मग बांधून ठेवायचं. आणि आता डाळ घालून ठेवलेली आहे, चटणी पण मी ग्राइंड करणार आहे. थोडंसंच खोबरं होतं त्यामुळे थोडंसं शेंगदाणे, थोडीशी आपली फुटाण्याची डाळ आणि थोडंसं खोबरं, हे सगळं मिक्स करून मी ग्राइंड करून घेणार आहे चटणी. आणि इकडं इडलीचं माझ्याकडं पात्र नाही आहे, तुम्हाला माहितीच आहे, कारण खूप वेळा मी इडली बनवलेली आहे, त्यामुळं तुम्हाला माझ्या इडलीची रेसिपी काही वेगळी नाही आहे.
त्यामुळं आणि आता काय केलं मी माहिती आहे का, या भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलं आहे. किटलीमध्ये पाणी होतं ते ओतलं म्हणजे पटकन उकळते, आपला गॅस पण वाचतो. त्यामुळे नेहमी असा किटलीचा वापर चांगला होतो आहे. माझ्याकडे हे जे स्टँड आहे ना त्यातले एक पात्र मी ठेवून दिलं आहे. खालच्या पात्रात मी इडली लावत नाही कारण त्यात पाणी घुसतं आहे. वरचे जे 3 पात्र आहेत ना त्याच्यामध्ये इडली घालते. आणि आम्ही आज दोघंच आहोत, पोरं असतात तेव्हा आम्हाला इडल्या 1 2 3 आदनं काढायची, पण आता मी एकच आदन काढणार आहे. आणि ह्या मज्जा तुम्हाला सांगायची म्हणजे माहिती आहे का, मी इडली कमी करायला घेतली आणि आज आमच्या साहेबांना इतकी त्यांना नंतर की नाही त्यांनी इतकी इडली खाल्ली ना की मलाच कमी पडल्या. पण म्हटलं जाऊ दे, त्यांना आवडली ना, पण मला काय 4च इडल्या लागतात, मी काही फार इडलीची शौकीन नाही आहे, पण त्यांना फार आज इडली आवडली माझी. आणि अशी पण सॉफ्ट होते, तुम्ही ह्या पद्धतीने जर केला असला तर. आता एक 10 मिनिटात इडली तयार होईल. आणि इकडे चटणी पण झालेली आहे. तर चटणीमध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, थोडीशी साखर घातलेली आहे, कोथिंबीर घालून मी थोडीशी मिरची थोडी चटणी ग्राइंड केलेली आहे. आणि साहेब आमचे बोलतायत, वाट बघतायत की अगं कधी तयार होते, दे पटकन, भूक लागलेली आहे. आता झालेली आहे, फोडणी घालायची होती फक्त चटणीवरती, ती घालून घेतली आणि आता मी छानशी सर्व करणार आहे. तर मैत्रिणींनो, आज मी फार खुशीत आहे कारण की आमच्या सोहमनं पण की आज डोसा आणि चटणी बनवलेली. तुम्हाला सांगायचं इतकं ना की म्हणजे त्यानं मला डोशाची रेसिपी आणि चटणीची रेसिपी पण दिली. मी त्याला असं मजेत मजेत म्हटले की रेसिपी दे, आणि त्याने की नाही दिलेली आहे मला रेसिपी. आणि ही जे डिनर सेट असतो ना मैत्रिणींनो, हा की नाही असा वापरला जात नाही. तर माझं म्हणणं असं आहे, हा काय ठेवण्यासाठी नसतो, आपल्याकडे कोणी पाहुणे तर काही येत नाहीत आणि तो काय असा वापरला जात नाही. त्यामुळे मी की नेहमी मध्ये मध्ये हा तो सेट वापरत असते बाबा, तो काही ठेवून चालत नाही. तर आता मी तुम्हाला सोहमने की दिलेली जी रेसिपी आहे ना त्याचा थोडासा स्क्रीनशॉट इथं तुम्हाला दाखवते. आम्ही व्हॉट्सअपवर बोलत होतो. तर हा आहे तो रवा डोसा आणि सोहमनं बनवलेली ही ती चटणी आणि त्याचा हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता त्यानं मला रेसिपी दिलेली आहे. आणि इकडं मैत्रिणी sambhar पण तयार झालेला आहे. मी थोडी टेस्ट बघितले आणि बरोबर मीठ वगैरे आहे का, कारण आमच्या साहेबांना थोडं खारट झालेलं चालत नाही, त्यामुळं मला मीठ बघायला लागते. मला अजूनही तेवढा अंदाज येत नाही कारण की आता की नाही थोडंसं कमीच बनवते मी त्याच्यामुळं. आणि की नाही मी तेल खूप सारं लावलेलं आहे डोक्याला, केस पण धुवायचे आहेत. आणि ते जे तेल आहे ना जे मी तुम्हाला दाखवलं होतं ते खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. माझे केस की नाही एक ह्या 8-10 दिवसातच इतका फरक पडलेला आहे, म्हणजे मी 2-3 वेळा लावलं ते, त्याच्यामुळं की नाही मला फारच फरक पडला आहे. मला असं वाटते 60-70% नक्कीच फरक पडलेला आहे. त्यामुळे मैत्रिणींनो तुम्ही तेल ते नक्की बनवा. आणि आपल्या डोक्याला लावलं तर स्टिकी अजिबात लागत नाही आपल्याला ते तेल. आणि मला असं वाटतं त्याच्यामध्ये आम्ही ओनियन वगैरे असं काहीच घातलेलं नाही, ते स्मेल पण इतका छान आहे त्याचा ना, मेथीदाण्याचा एक छान स्मेल येतो त्याच्यामध्ये. तर मंडळी या सगळे नाश्ता करायला अशी गरमागरम सकाळी सकाळी इडली चटणी आणि sambhar असेल तर फार मजा येते. माझ्या गायूची फार आठवण आली कारण तिला sambhar इडली फार आवडते चटणीपेक्षा पण. आणि जेव्हा sambhar असते ना ती चटणी अजिबात खात नाही. आणि सोहमचं तर छान वाटलं, त्यानं आज बनवलेलं, त्यामुळं मला असं वाटलं की हां चला पोरांनी पण काहीतरी खाल्लं, म्हणजे एकाची तरी आपल्याला हे समजली. आणि आता तुम्ही इडली बघू शकता, तुम्हाला मी एक तोडून दाखवते. खरोखर इडली इतकी सॉफ्ट बनलेली बघा.
तुम्ही स्वतः बघू शकताय. आणि फारच छान इडली होती, सॉफ्ट होती. नेहमी जुना तांदूळ वापरायचा इडली बनवताना, नवीन तांदूळ वापरायचा नाही, त्यामुळे की नाही अशी स्टिकी स्टिकी होत नाही इडली. बघितली मी ते.
ती असा प्रश्न विचारणार.
How is today's नाश्ता?
सॉफ्ट झालं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, <laughs> काय म्हणायचं ते दिसा का?
ते विचारायच्या अगोदर सांगतो.
असं नाही, मला वाटलं ते सॉफ्ट होत नाहीत कधी, असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? जास्त केलं नाही तो, थोडं एकच हे केलेलं. आपण दोघं जण, मला माहिती आहे ना तुम्ही किती जास्त काही खाणार नाही आहे.
सांगायचं तात्पर्य, हिवाळ्यामध्ये पीठ बनलंय.
कुठला हिवाळा, गरमीत आहे नुसती.
हिवाळा नाहीच आहे ना.
चला मंडळी, या गरमागरम इडलीचा नाश्ता करायला.
दूध पण खराब झालं.
हां, आज आमचं दूध खराब झालं.
बाहेरचं काय अमूलचं नाही, गोकुळचं.
घ्या. आता नाश्त्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला दुपारी भेटते आहे आणि दुपारच्या जेवणात आम्ही बनवलेली मस्त भाजी आणि चपाती, वेगळं काहीच बनवलेलं नाही. भाजी बनवली होती मी आणि म्हटलं हे आवळे आणलेले आहेत आणि आवळ्याची एक वेगळी रेसिपी तुमच्याशी शेअर करावी मी बनवते आहे. तर आवळ्याची चटणी म्हणू शकता ह्याला, किंवा झटपट आवळ्याचं लोणचंही तुम्ही म्हणू शकताय. तर मी ह्याला आवळ्याची चटणी म्हणेल, कारण ती चटणीसारखीच लागते, फार सुंदर लागते. आणि आवळ्या दररोज सकाळी एक आवळा खायचंच असं मी ठरवलं आहे, त्यामुळं की नाही मी सकाळी उठल्या उठल्या एक आवळा खातेच, नक्कीच खायला लागले. तुम्हीही खावा आवळे असे, कारण की आवळ्यामध्ये फार व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे की नाही आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी पण फार त्याचा उपयोग होतोय. तर काय करायचं बघा, असं किसून घेतलेत मी, 2-3 आवळे किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं हळद, थोडंसं आमचं रोजचं वापरातलं लाल तिखट घातलं आहे, काळं मीठ घालायचं मुख्य म्हणजे, आणि ह्याच्यावरती आपण एक फोडणी घालणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं हिंग घातला तरी चालतोय, जिरं नाही मोहरी घालायची आहे आणि त्याला आपल्याला फोडणी घालायची आहे. इतकं छान झालं होतं तुम्हाला सांगते मी. अशी एक कुणाची रेसिपी, माझी स्वतःची रेसिपी नाही बरं का, ही मी दुसऱ्याची रेसिपी ट्राय केलेली आहे. कुणा काय थांबा नाव सांगते त्या यूट्यूबरचं नाही, त्यांचं कुकिंग चॅनल आहे धीरज किचन मराठी, त्याची की नाही ही रेसिपी आहे. म्हटलं मी पण ट्राय करून बघावी, खरंच फार छान झाली होती, तुम्ही पण ट्राय करू शकता. आवळ्याचं चटणी किंवा लोणचं, मी तर चटणीच म्हणेल, इतकी भारी लागली होती ना, तर तुम्ही एकदा बनवाल ना तर तो माझी आठवण तर नक्कीच काढाल आणि मी मग धीरजची आठवण काढेल त्याच्या चॅनेलची.
बघा आता आवळ्याच्या चटणीनंतर डायरेक्ट मी संध्याकाळी, म्हणजे हा व्लॉग मी अगदी थोडा थोडा शूट केलेला आहे. एकदम संध्याकाळ झालेली, काहीतरी आमची जेवणं बिवणं झालेली आणि साहेब बोलले अगं चल तुला आईस्क्रीम खायचं आहे का? मी म्हटलं नको अहो, थंडी थोडी थोडी थंडी वाजते, एवढी पण नाही आहे पण थोडीशी थंडी आहे बाहेर पडल्यानंतर, घरात तर एवढी नाही वाटत, पण बोलले चल आईस्क्रीम खाऊन येऊया.
इकडनं जवळ झालं ग,
यांना बोलले चला आधी एक आपण पूर्ण राऊंड लावायचं आणि मगच आईस्क्रीम
काय इथं करून खाऊन झालं ना ते.
लय लांब आहे रे.
खायचं. बोलले अगं नको इथं जवळच कुठं खाऊ. मी म्हटलं नाही, राऊंड लावणार असाल तर चला. मग आम्ही एक छानसा राऊंड लावला आणि आता आलेलो आहोत आम्ही आईस्क्रीम खायला.
हे बघ, मिळतंय कुठलं घ्यायचं?
म्हैशीचा असतो का जर्सीचा? खरवस
जर्सी गाय का? कुठले कुठले आहेत बघ.
हे आहे.
हे पण छान असतात. हे अच्छा रहता है भैया टेस्ट में. चेक करायला दिले त्यांनी. चांगलं आहे ना चॉकलेट पण मिक्स पाहिजे
मिक्स.
ना चॉकलेट आणि ते दोनों मिक्स दो भैया, वो वाला आणि वो वाला.
हे कोणचा राजभोग? हां, तिन्ही मिक्स घेतले ते काय, तिन्ही टेस्ट होतात. तीनों टेस्ट हो जाएंगे हमें.
तुम्ही कुठलं घेतले? हे राजभोगनी आहे, ते आईस्क्रीम ह्याचं ना चॉकलेट.
तर मंडळी इथं आम्ही असं छानसं त्यांचं ह्या ज्या दूध डेअरीवाल्याचं आईस्क्रीम होतं लोकल ब्रँडचं, ते आम्ही घेतो आहोत आणि टेस्ट करून बघितले, फार छान आहे. आणि तो सांगत होता की त्याच्याकडे जर्सी गाईचं चीक वगैरे मिळतोय, पण जर्सी गाईचं चीक वगैरे वापरून त्याचा खरवस वगैरे खाऊ नये असं मला तर वाटतंय, कारण की देशी गाईच्या दुधामध्ये जे गुण आहे ते जर्सी गाईच्या दुधामध्ये नाही आहेत. माहीत नाही कितपत लोकं सहमत होतील, पण माझा अनुभव आहे, त्यामुळे नेहमी वापरताना देशी गाईचंच दूध, चीक, दूध, तूप सगळं काही वापरा अशी माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे. माझी तुम्ही यूट्यूब फॅमिली आहात, त्यामुळे मी तुम्हा सर्वांना कळकळीनं सांगते आहे की जर्सी गाईचं दूधही घेऊ नका, उलट म्हशीचं घेतला तरी चालेल. आणि इकडं मी घेतलेला आहे मैदा, मला बनवायचे आहेत काय ते समोसे बनवायचे आहेत उद्या, त्याच्यामुळे मी घेतलेला आहे मैदा. आणि साहेब इकडं गोळी घेत आहेत, काल फार माझं डोकं दुखत होतं, आज गोळ्या घेत आहेत, काल नव्हती घेतलेली.
आणि
1 रुपयाला काय कमी करायचं आहे?
तर 1 रुपयाची गोळी आणि एवढं डोकं दुखायचं कमी होतंय, काय काय कमी
पोट दुखायचं कमी करतंय.
बरोबर त्या ठिकाणी जाते ते.
ते आपल्या मनाचे खेळ असतात, बाकी काय नाही.
ते तर आहेच की.
ते आपण सांगतोय हा डोकेदुखीची गोळी आहे, बस झाली डोकेदुखी कमी.